लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या देवयानी फरांदे यांचा तिसऱ्यांदा घवघवीत विजय झालाय. देवयानी फरांदे या सतरा हजार आठशे मताधिक्याने निवडून आलेले असून हा मतदारसंघ माझ्यासाठी अवघड होता, तरी देखील माझ्यावर मतदारांनी मोठा विश्वास दाखवला. माझ्यावरती विविध आरोप झाले, तिसऱ्यांदा मतदारांनी माझ्यावर विश्वास दाखवला, त्यामुळे मतदारांचे मी आभार मानते. राज्यात देखील भाजपला मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं असून भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा अशी माझी इच्छा असल्याची भावना देवयानी फरांदे यांनी या प्रसंगी व्यक्त केलेली आहे.
नक्कीच भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा, ज्यांच्या जागा जास्त आहे त्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा. आणि दोन हजार चौदा ते एकोणावीस राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी खूप छान काम केलेलं होतं आणि त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीने आपण बघितलं असेल की अभूतपूर्व यश आज महाराष्ट्रामध्ये लोकांनी, महाराष्ट्राच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यामुळे जनतेचा कौल हा भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा अशा पद्धतीचा असल्याकारणाने असा निर्णय व्हावा अशी आमच्या सर्वांची. मी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाच्या मला ज्यांनी मतदान दिले त्या सगळ्या मतदातांचं मनापासून त्यांचे आभार मानते की त्यांनी माझ्यावरती परत तिसऱ्यांदा विश्वास दाखवला आणि मला ह्या अटीतटीच्या निवडणुकीमधनं त्यांनी मला विजय प्राप्त करून दिला. आमच्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये मागणी करण्याची प्रथा नाहीये आणि अशा घोषणा देऊन देखील कोणी मंत्री होत नसतं. कार्यकर्त्यांचा उत्साह विजयामुळे भरपूर आहे आणि भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व जे आहे हा निर्णय घेतील कुठलाही. माझी ही निवडणूक अवघड होती कारण मुस्लिम मतदारांचं संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती. जसं लोकसभेमध्ये मुस्लिम मतदारांचं पोलरायझेशन झालं तसं पोलरायझेशन आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला झालेलं दिसतंय. मुस्लिम बूथवरती मला उगी दहा, पाच, पंधरा, शून्य अशी मतं आहेत आणि त्यामुळे हा विजय जो आहे जवळपास सत्तर बूथ माझ्याकडे अशाच पद्धतीची होती. जवळपास पंचावन्न स्लम म्हणजे स्लम वस्त्या, गरीब वस्त्या ह्या मतदारसंघामध्ये येते येतात आणि त्यामुळे ही निवडणूक थोडी अटीतटीची आणि अवघड होती. पण मला विश्वास होता की नाशिककर जनता ही खूप सुज्ञ आहे. माझ्या विरोधामध्ये खूप खोटा प्रचार केला गेला, अपप्रचार केला गेला, मला बदनाम करण्याचा प्रचार प्रयत्न केला गेला, पण नाशिककर जनता ह्याला कुठेही त्यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही आणि मला विजय प्राप्त. नक्कीच भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा, ज्यांच्या जागा जास्त आहे त्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा. आणि दोन हजार चौदा ते एकोणावीस राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी खूप छान काम केलेलं होतं आणि त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीने आपण बघितलं असेल की अभूतपूर्व यश आज महाराष्ट्रामध्ये लोकांनी, महाराष्ट्राच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यामुळे जनतेचा कौल हा भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा अशा पद्धतीचा असल्याकारणाने असा निर्णय व्हावा अशी आमच्या सर्वांची इच्छा.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.